Bharat Gaurav Train शिवरायांच्या पराक्रमाची सफर घडवणार आहे. मुख्यमंत्री फडणवीसांनी या ट्रेनला हिरवा झेंडा दाखवलेला आहे. सीएसएमटी वरून Bharat Gaurav Train रवाना झालेली आहे. शिवरायांचा इतिहास आणि वारसा दाखवण्याचा प्रयत्न या ट्रेनद्वारे केला जाणार आहे. ट्रेनच्या माध्यमातून रायगड किल्ला, लाल महाल, कसबा गणपती, शिवसृष्टी, शिवनेरी, भीमाशंकर, प्रतापगडला भेट देता येणार आहे. कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, पन्हाळा किल्ल्याची सफर घडवली जाणार आहे. छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाची सफर घडवणारी Bharat Gaurav Train C S M T स्टेशनवरून रवाना झालेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ट्रेनला हिरवा झेंडा दाखवलाय. या ट्रेनमधून सातशे दहा प्रवासी प्रवास करतायत. या पाच दिवसांच्या विशेष टूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनाशी संबंधित महत्त्वाच्या ऐतिहासिक स्थळांना भेट दिली जाईल.
भारतीय रेल्वेने भारत गौरव यात्रा रेलच्या अंतर्गत आजपासनं छत्रपती शिवाजी महाराज सर्किट हा सुरू केलेला आहे. आत्ता सुरुवातीला तो पाच दिवसाचा सर्किट आहे. आज रायगडापासनं, स्वराज्याच्या राजधानीपासनं त्याची सुरुवात होणार आहे. त्याच्यामध्ये रायगड असेल, शिवनेरी असेल, प्रतापगड असेल, असे अनेक महत्त्वाचे किल्ले, लाल महालासारखं एक महत्त्वाचं स्थान, कसबा गणपतीसारखं महत्त्वाचं स्थान, भीमाशंकर, कोल्हापूर, ज्या ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या इतिहासाची पावलं उमटली आहेत अशा अनेक ठिकाणी ही भारत गौरव यात्रा या ठिकाणी जाणार आहे. जवळपास पहिल्याच ट्रेनला शंभर टक्के बुकिंग मिळालेलं आहे.
Zee चोवीस तास.